Adhira मुळे पुन्हा एकदा समर स्वानंदीमध्ये वाद, दोघांमध्ये पुन्हा झाला गैरसमज, veen doghatli hi tutena. या मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. अधिरा रोहनचं लग्न आणि त्यामुळे घरात होणारे वाद आणि गैरसमज आता वाढत चाललेले आहेत. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की एकीकडे अधिरा तिचं घर सोडून रोहनच्या घरी राहण्यासाठी आलेली आहे, पण स्वानंदी आणि तिच्या बाबांना मात्र तिची चिंता वाटते. बाबा स्वानंदीला म्हणतात की आपल्याला काही झालं तरी अधिराच्या घरी फोन करून कळवायला हवं की अधिरा आपल्यासोबत आहे म्हणून. आणि स्वानंदीला सुद्धा बाबांचं म्हणणं पटतं आणि ती खाली जाऊन समरला फोन ट्राय करत असते, पण त्याचा फोन लागत नाही आणि तितक्यातच समरची एंट्री होते. समर गाडी घेऊन येतो आणि स्वानंदी त्याला म्हणते की मी आता तुम्हालाच फोन करणार होते. त्यावर समर मात्र स्वानंदीवर खूप भडकतो आणि म्हणतो की आता तुम्ही मला फोन करणार होतात, माझी बहीण घर सोडून गेली आहे, ती घरी नाही, यामुळे मला किती चिंता वाटली असेल याची तुम्हाला जराही कल्पना नाही. त्यावर स्वानंदी त्याला समजावण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते की मी त्यासाठीच तुमच्याशी बोलणार होते, तुम्हाला फोन करणार होते, पण मात्र समर तिला मध्येच थांबवतो आणि म्हणतो बस करा तुमचं. त्यानंतर समर पोहोचतो स्वानंदीच्या घरी, जिथे अधिरा त्याला दिसते. अधिरा म्हणते की नक्कीच या सगळ्यांनीच तुला फोन करून माझ्याबद्दल कळवलं असेल. तेव्हा समर तिला म्हणतो की मला अपेक्षा तर हीच होती की यांच्यातील कोणीतरी मला फोन करावा, पण असं झालेलं नाही. त्यावर अधिराला समर म्हणतो की आता तू माझ्याबरोबर चल, पण अधिरा म्हणते की मी अजिबात तुझ्याबरोबर येणार नाही, काही झालं तरी. त्यावर समर सुद्धा तिला तेवढ्याच मोठ्या आवाजात सांगतो की काही झालं तरी मी आज तुला इथून घेऊन जाणारच आणि जोपर्यंत तू येत नाहीस तोपर्यंत रात्रभर मी गाडीत खालीच बसेन, पण जाताना मात्र घरी तुला घेऊन जाणारच. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की समर स्वानंदीमध्ये झालेला हा गैरसमज कसा दूर होतोय आणि दुसरी गोष्ट अधिरा रोहनचं लग्न आता काय वळण घेतंय. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.